चालली कुठे माझी बरफी?
प्रधानजीच्या भूमिकेमध्ये येत आहे भोल्या उर्फ देवकर श्रेयस उर्फ श्रिया.
मुजरा महाराज, मुजरा, मुजरा महाराज, मुजरा.
सेवकाच्या भूमिकेमध्ये येत आहे सिद्धांत दुधाळ उर्फ भोल्या.
महाराज, आपला प्रिय राजवाडा.
गवईच्या रूपामध्ये येत आहे तानसेन उर्फ महेश शिंदे दादू. याच नाटिकेमध्ये दोन सैनिकाच्या भूमिकेमध्ये पारेकरच्या भूमिकेमध्ये येत आहेत शंभू गायकवाड आणि श्रेयस गायकवाड.
कोण बोलतो त्यास मी पकडतो आणि सुळावर चढवतो.
दौंडीवाल्याच्या भूमिकेमध्ये येत आहे आदित्य भालेराव.
ऐका हो तुम्ही, ऐका, ऐका हो ऐका, मी चक्रम राजाची दौंडी घेऊन येत आहे.
बाजारात असणाऱ्या, बाजारात जाणाऱ्या पती पत्नीच्या भूमिकेमध्ये भांडण खेळणाऱ्या भूमिकेमध्ये येत आहे श्रावणी दुधाळ आणि समृद्धी दुधाळ.
मी हिचा बैल र, मी हिचा बैल र. हा माझा बैल ग, हा माझा बैल ग.
आणि अशा सुंदर नाटिकेच्या मध्ये असणाऱ्या राणीच्या भूमिकेमध्ये येत आहे जागूबाई उर्फ भक्ती शिंदे.
मी इथे आहे, मी इथे आहे, मी इथे आहे. आच्छी आच्छी आच्छी.
आता प्रत्यक्ष नाटिकेला सादर सुरुवात होत आहे. नाटिकेचं नाव आहे अति तिथं माती.